नमस्कार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. आज शिंदखेडा तालुक्यातील चांदगाव या गावामध्ये सरपंचाला मारहाण करण्यात आली. आपण बघू शकता या ठिकाणी आज यात्रा असताना व काही कारण झालंय ते देखील आपण जाणून घ्या. दादा, अं, काय झालंय, कोण आहे हा व्यक्ती?
सरपंच आहे माझा मुलगा.
तुमचा मुलगा.
हा.
सर, या ठिकाणी ह्या सरपंचाला मोठ्या प्रमाणामध्ये दुखापत झाले. दादा, काय सांगणार, काय वाद होता?
मी मनोहर नामदेव आकडमल, राहणार चांदगड, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे.
हो.
दीपक कोळी हा सतत गावा गावठाणमधून अ, दगडाचं उत्खनन करून सतत काम करत असतात. गावातून गावाच्या उत्खनन करून चोरी करतात. जी गावाची प्रॉपर संपत्ती तिला म्हणजे का बेकायद्यानुसार उत्खनन करून आणि परत मला धमकी देऊन तू यात्रेमध्ये तुला तिथं मारून तोडून फेकून देईल अशी धमकी दिली आणि मला.
काय नाही नाही काय झालं होतं गावामध्ये जे अ, गावठाण आहे त्या त्या तिथले अ, हे करतात का ते?
हा, उत्खनन करतात. बावीस एक मधून उत्खनन करून क्रेशरवरून येतात ते.
तर त्या ठिकाणी जे ग्रामसेवक असतील, संबंधित अधिकारी असतील, ते अ, त्यांना तुम्ही कळवले नाही का?
मी कळवलं ना, पण मग माय पावर धमकी दाखवतात.
मग कोण कोण?
दीपक हिम्मत कोळी आणि विजय हिम्मत कोळी.
त्या ठिकाणी अ, जे अ, असतील परिसरामध्ये पोलीस अ, प्रशासन यांना तुम्ही कळवलं होतं का?
नाही नाही, यापूर्वी कळवलं नाही.
हो.
नाही कळवलं.
नाही. काय झालंय तुम्हाला नेमकं?
नेमकं मला त्यांनी काय डा- डिंकाने मारलेलं आहे, मागून वार केला यात्रेमध्ये. बर यात्रेत मला मारलं, अं, लोकांसमोर आणि पोलिसांसमोर मारलेलं आहे.
तुमची काय मागणी?
मला माझी मागणी त्यांना तात्काळ अरेस्ट करावं आणि मला न्याय मिळण्यात यावा.
तुम्ही बघू शकता सरपंच आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की अ, काही भूमाफियांनी त्यांच्यावर हल्ला केलेला आहे. चांद या गावामध्ये असलेले जे सरपंच आहे त्यां- ते उत्खनन करत असताना काही लोक आहेत तर त्यांना हे समजवण्यासाठी गेले असताना तर त्यांनी जत्रेचा मोका पाहून आज त्यांना मो- मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी गंभीर दुखापत करण्यात आली. पोलिसांकडनं त्याची अशी मागणी की लवकरात लवकर त्या अ, संबंधित लोकांवर गुन्हा दाखल करावा अशी देखील यावेळेस या सरपंचाची मागणी. कॅमेरा पप्पू अन्सारी से जारी पवार, D चोवीस तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.